क्लिप क्रमांक एकेचाळीस. नमस्कार. ओम. श्रोते हो, कालच्या भागात आपण महाराज आणि टेंबे स्वामींची भेट येतपर्यंत ऐकले होते. आज त्यापुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. गजानन महाराजांचा शेवटला प्रवास. पंढरीहून परत आल्यावर शेगावला माउंद झालं. हरी पाटील मात्र फार अस्वस्थ होता, कारण आपण आता थोडे दिवसाचे साथी आहोत असे महाराजांनी पंढरपूरलाच त्याला सांगून ठेवले होते. श्रावणाचा महिना संपल्यावर महाराजांना अशक्तपणा आला. नेहमीप्रमाणे गणेश चतुर्थीची पूजा अर्चा नैवेद्य सारं व्यवस्थित मठात पार पडलं. चतुर्थीचा दिवस महाराजांनी आनंदात घालवला. बाळाभाऊचा हात धरून सांगितले की मी जरी स्थूलपुराणे स्थूल रूपाने दिसलो नाही तरी गेलो असे मानू नका. मी इथेच राहणार आहे. भक्तीत अंतर पडू देऊ नका. भाद्रपद शुद्ध पंचमीला इसवी सन एकोणीसशे दहा मध्ये आपले प्राण योगबलाने रोधून मस्तकी धारण केले आणि जय गजानन असे शब्द उच्चारून त्याने आपला देह सोडला. तेजात तेज मिसळले. महाराज समाधीस्थ झाल्याची बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. सर्वत्र आक्रोश सुरू झाला. साक्षात्कारी महापुरुष, दीनजनांचा कैवारी, चालता बोलता श्रीहरी आमचा तारणहार गेला. ज्ञानदीप शांत झाला. महाराज आता आमचा त्राता कोण? हेच प्रश्न सर्वत्र होते. सर्व प्रमुख भक्त मंडळी जमली. अखंड दिंड्या जमल्या. महायात्रेची सिद्धता झाली. रथयात्रा आणि मिरवणूक निघाली. वाद्यांचा गजर होत होता. तुळशी, बुक्का, फुलं उधळली जात होती. विठ्ठल नामाचा गजर आकाशापर्यंत पोहोचला. रात्रभर चाललेली मिरवणूक सूर्योदयाला पुन्हा मठात आली. रुद्राभिषेक, पंचोपचार पूजा, आरती होऊन समाधी जागेवर महाराजांचा पार्थिव देह ठेवून मीठ, अर्गजा, अबीर यांनी समाधी स्थळाची गार भरली. शेवटी शिळा लावून समाधीचे दार बंद केले. पुढे दहा दिवस समाराधना चालली होती. शेकडो लोकांना अन्नदान झाले आणि एक दिव्य जीवनयात्रा संपली. आता यानंतरचा पुढचा जो भाग आहे, समाधीनंतरचे आयुष्य, ते आपण ऐकूया. घरातल्या कटकटींनी वैतागून लक्ष्मण हरी जांजळ मुंबईला निघून गेला. तो महाराजांचा एकनिष्ठ भक्त होता. बोरीबंदर स्टेशनवर एक अखंड ओंकार जप करणारे अजानुबाहू उंच असे सत्पुरुष भेटले. ते लक्ष्मणला म्हणाले, तू गजानन महाराजांचा शिष्य आहेस ना, मग असा हताश होणे शोभत नाही. तू अमरावतीला पुण्यतिथीचा उत्सव केलास, त्यावेळी प्रेमी मंडळी आली होतीच की. या सर्व खुणेच्या गोष्टी सांगितल्यामुळे लक्ष्मण गडबडून गेला आणि नमस्कार करून पाहतो तर बघता बघता तो संन्यासी दिसेनासा झाला. त्याची खात्री पटली की ते गजानन महाराजच होते आणि प्रतिवर्षी उत्सव साजरा करून उमेदीने राहिला. हिंगणीच्या यादव गणेश सुभेदाराचे एका वर्षी व्यापारात दहा हजार रुपयांचे नुकसान झाले. म्हणून तो खिन्न झाला. काही सुचेना आणि कापसाचा व्यापारही सोडता येईना. अशात तो वर्ध्याला गेला. विनायक असीरकरांकडे उतरला. तेथे कंपवायूने कापत असलेला, मळकट कपडे घातलेला, काठी घेऊन एक भिकारी आला आणि यादवाजवळ येऊन त्याने भीक मागितली. बघितल्याबरोबर राग आला, पण न्याहाळून पाहिल्यावर गजानन महाराज आहेत की काय असे वाटले. पण मनात म्हणाला, हे गजानन महाराज कसे असतील, ते तर समाधिस्थ झाले. दोन पैसे दिले. त्यावर भिकारी म्हणाला, गजाननाच्या नावाने शेरणी वाट, व्यापारात मोठा तोटा झाला आहे ना, मला आणखी पैसे दे. असे दोन वेळा पैसे मागून घेतले. मग भिकारी म्हणाला, यादवा, कपडे काढून माझ्यासमोर उभे राहा. तुझ्या अंगावर माझी दृष्टी पडली की तुझी पीडा नाहीशी होईल. गजाननाविषयी उगाच मनात संशय का आणतोस? ह्याप्रमाणे भिकाऱ्याने त्याच्या अंगावर नखशिखांत हात फिरवला आणि तो निघून गेला. वर्ध्याच्या बाजारात सुभेदाराच्या गाड्या आल्या आणि त्या दिवशी त्याचे नुकसान भरून निघाले. हे गजानन महाराज होते याची त्याला खात्री पटली. आता या प्रकरणातील शेवटचा मुद्दा वाचतीये, रामचंद्र पाटील याचे यांचे अनुभव. रामचंद्र कृष्णाजी पाटील महाराजांचे परमभक्त होते. एके दिवशी ऐन दुपारी एक गोसावी त्यांच्याकडे आला आणि त्यांनी जेवायला मागितले. रामचंद्रने त्याला निरखून पाहिले आणि ते गजानन महाराजच आहेत अशी त्याला खात्री वाटली. त्यांनी पाटावर बसवून त्यांची पूजा केली. जेवणाचे ताट वाढून आणले. वस्त्र आणि दक्षिणा अर्पण केली. गोसावी रामचंद्र पाटलाला म्हणाला, आज तुला काही सांगायला मुद्दाम तुझ्याकडे आलोय. कर्जाची मुळीच चिंता करू नकोस, ते फिटून जाईल. उन्हाळ्यात गोदावरी नदी देखील थंडी थोडी कोरडी पडते, तशातलाच हा प्रकार आहे. काळ बदलला आणि ईश्वरी कृपा झाली की संपन्नता सहजपणे येते. तुझी बायको वारंवार आजारी पडते, यापुढे तिच्यात फरक होईल, तिला बरे वाटेल. तुझ्या मुलाला बोलाव, त्याच्या गळ्यात एक ताईत बांधायचा आहे, म्हणजे त्याला कुठलीच बाधा होणार नाही.
तुझे पाटीलकीचे वतन हेच मत्सर आणि द्वेषाचे मूळ कारण आहे. पण सगळं ठीक होईल. माझे उष्टे ज्या ठिकाणी पडेल तिथे कशाचीही वाण पडणार नाही. तू मात्र सावध राहा. तुझे मन चांगले निर्मल ठेव. कुणाचा द्वेष करू नकोस. नीतीने वाग. भलत्या कामात शक्ती वाया घालवू नकोस. आवक पाहून खर्च कर. साधू संतांना कधी विनमुख पाठवू नकोस. सोयऱ्या धायऱ्यांना मानाने वागव. बाह्यात करी राग धरलास तरी अंतरी दयाबुद्धी ठेव. रात्रंदिवस मी तुझा पाठीराखा आहे. खरे म्हणजे मीच तुझ्याकडे काही मागायला आलो आहे. गजाननाच्या मठातला कारभार तू पहा. तुझ्या वाचून मला इथे योग्य माणूस दिसत नाही. या सर्व उपदेशानंतर गोसावी निघाला. त्याच रात्री स्वप्नात गजानन महाराज आले आणि गोसावी कोण होता या शंकेचे निरसन त्यांनी केले आणि त्याप्रमाणे रामचंद्र पाटलांकडून महाराजांची सेवा घडली. महाराजांच्या अलौकिक जीवनात सातत्याने चमत्कार घडले व आपल्या शिष्यांना मार्गदर्शन करून त्यांनी त्यांचे रक्षण केले. या ठिकाणी हे शेगावचे श्री गजानन महाराज हे सत्संग सोहळा या पुस्तकातील प्रकरण सातवे पूर्ण होत आहे. आता उद्या आपण पुढच्या नवीन भागाकडे वळूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.